जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मिरज शहर हादरवणाऱ्या निखिल कलगुटगी खून प्रकरणात आता मोठी घडामोड झाली आहे. गोळीबार प्रकरणात मदत आणि पूर्ववैमनस्यातून झालेल्या या निर्घृण हत्येतील आणखी 6 आरोपींना मिरज शहर पोलिसांनी अटक केली आहे. यामुळे एकूण अटक केलेल्यांची संख्या आता 9वर पोहोचली आहे. तर एक आरोपी अद्याप पसार असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. 3 महिन्यापूर्वी निखिल कलगुटगीचा मामा रोहन कलगुटगी याच्यावर एका सलून दुकानात संशयितांनी गोळीबार करून खून करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्या हल्ल्यात रोहन बचावला होता. त्या घटनेदरम्यान निखिल हा मामाला म्हणजेच रोहनला मदत करत होता. हीच गोष्ट हल्लेखोरांच्या मनात खुपली आणि त्याचाच सूड घेण्यासाठी 27 सप्टेंबर रोजी रात्री सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास मिरजमधील गणेश तलाव परिसरात दबा धरून बसलेल्या टोळीने निखिलवर कोयत्याने आणि इतर हत्यारांनी भयंकर हल्ला केला. त्या निर्दयी हल्ल्यात निखिलचा जागीच मृत्यू झाला. हल्ल्यानंतर संशयितांनी घटनास्थळावरून पलायन केलं होतं. त्यावेळी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत प्रतीक चव्हाण आणि 2 अल्पवयीन मुलांना अटक केलं होतं. मात्र उर्वरित आरोपी फरार होते. पोलिसांच्या पथकाने राबवलेल्या तगड्या शोध मोहिमेनंतर आता 7 जणांना आणखी अटक करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये प्रथमेश सुरेश ढेरे वय 25, सरफराज बाळासाहेब सय्यद वय 22, दोघेही ढेरे गल्ली मिरज येथील आहेत. प्रतीक सचिन चव्हाण वय 20, दिंडीवेस मिरज, करण लक्ष्मण बुदनाळे वय 21, दुर्गानगर मिरज, गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुटगी वय 27, वडर गल्ली मिरज, सूरज चंदू कोरे वय 26, ढेरे गल्ली मिरज, संग्राम राजेश यादव वय 26, शिवनेरी चौक मिरज आणि 2 अल्पवयीन संशयितांचा समावेश आहे. तर विशाल बाजीराव शिरोळे राहणार होळीकट्टा मिरज हा आरोपी अद्याप पसार आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पोलिसांनी या आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली कार आणि दुचाकी असा एकूण 3,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास सध्या मिरज शहर पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान निखिल कलगुटगीच्या कुटुंबियांनी सुरुवातीपासूनच आणखी काही संशयितांची नावे पोलिसांसमोर घेतली होती. त्यामुळे आता प्रश्न निर्माण होते की या हत्येचा मुख्य सूत्रधार नक्की कोण आहे? तो अजून समोर आला नाही आणि त्यामुळे या प्रकरणामागचं खरं गूढ अजूनही कायम आहे. मिरज शहर हादरवणाऱ्या या खुनामागचा मुख्य सूत्रधार कोण आणि या रक्तरंजित प्रकरणाचा शेवट नेमका कुठे होणार याकडे आता सगळ्यांचेच लक्ष लागलं आहे. या प्रकरणातील अधिक अपडेटसाठी पाहत रहा जनहित TV news.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.